देवनार पोलीस ठाण्यातर्फे तक्रार दिनाचे आयोजन पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या आदेशान्वये सर्व परिमंडल पोलीस उपायुक्त यांनी त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस ठाण्यामध्ये शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रार निवारण दिन आयोजन करावे असे सांगण्यात आले. त्याच अनुषंगाने देवनार पोलीस ठाण्यातर्फे तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आले व त्यानुसार पन्नासच्या वर तक्रार निवारण देवनार पोलीसतर्फे करण्यात आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सय्यद साहेब व त्यांच्यासोबत सर्व पोलीस अधिकारी सहभागी होते.
तक्रार निवारण दिवस माननीय C P sir, joint C P sir, special C P sir, additional C P sir, D C P sir यांच्या आदेशानु आदेशानुसार प्रत्येक शनिवारी पोलीस स्टेशनच्या अ, हद्दीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये घेतला जातो. ज्या तक्रारदारांनी तक्रारी दिलेल्या आहेत, अर्ज केलेले आहेत किंवा इन्स किंवा अदखलपात्र गुन्हे नोंद केलेले आहेत, त्यांनी दिलेल्या तक्रारीबद्दल पोलिसांनी काय ॲक्शन घेतलेली आहे किंवा घेणार आहेत, त्यांचं समाधान झालं आहे किंवा नाही आहे, यासाठी आम्ही सर्वांना बोलवून अ, त्वरित निपटारा करण्याचा प्रयत्न करतो. जर एखाद्या अर्ज अर्जामध्ये आम्हाला वाटलं का अ, त्वरित या यामध्ये गुन्हा दाखल करणे आवश्यक आहे, एन सी दाखल करणे आवश्यक आहे, त्यानुसार आम्ही अ, त्वरित ॲक्शन घेत असतो. आज एकूण पन्नासपेक्षा जास्त तक्रारदार अ, पोलीस पोलीस ठाण्यात आलेले आहेत. यामध्ये महिला वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. महिलांच्या जे तक्रारी आहेत ते घरगुती स्वरूपाचे आहेत, म्हणजे अ, त्यांच्या नवऱ्याबद्दल किंवा अ, घराबद् घरामध्ये काय आ- मतभेद असतात त्याबद्दल आहे. तर ते आम्ही विरोधकांना बोलून त्यांनासुद्धा समजावून सांगतो. यामध्ये तक्रार निवारणाचा जो दिवस आहे त्याचा उद्देश असा आहे का जर अ, जनतेने ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्याचं निवारण नाही झालं तर तो- तर तुम्ही senior P I senior P I P I P I admin, P I P R O यांना तुम्ही भेटू शकतात. तुमच्या तक्रारीचं आम्ही या ठिकाणी अवश्य समाधान करू. मी सर्व देवनार पोलीस स्टेशनच्या जनतेला आवाहन करू इच्छितो का त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अ, ज्या ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्यांचं समाधान न झाल्यास आपण अवश्य तक्रार करू शकतात आणि सिनियर पी आयला भेटू शकतात. एवढंच मला मी बोलू इच्छितो.
जनतेला काय आवाहन?
जनतेला मी अ, मगाशी जसं बोललो, ज्या ज्या तक्रारी तुम अ, तुम्ही पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत त्याचं समाधान न झाल्यास आपण पोलीस स्टेशनमध्ये येऊन सिनियर पी आयला भेटू शकतात आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी त्यांनासुद्धा तुम्ही भेटून तुमच्या तक्रारीचं निवारण करू शकतात.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।